तसंच आता आंबेडकर जयंतीचा सोहळा सुरू होतोय 14 एप्रिल महिन्यामध्ये. तशा तुमच्या सुपाऱ्या चालू असतात साजनच्या, विशालच्या, जोरदार असतात. आणि तसंच त्यांनी एक अजरामर गाणं दिलं, तर त्या गाण्याचा एक, त्या गाणं सुचलं कसं आणि त्या गाण्याचा मुखडा.
आज DJ विजय आपण बघतो सगळे, आणि मी जे गाणं लिहितो ते रिअल लिहितो, काहीही मी नाही लिहित. बाबासाहेबांचं नाव तर फक्त महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये नाही, तर सगळ्या जगामध्ये आहे. जगभरात बाबासाहेबांचं नाव आहे. त्यामुळे बाबासाहेबांचं नाव तर जगात गाजतंच. आणि जयंतीला तर मग आपण बघतोच फुल धिंगाणा राडाच असतो. मग ते गाणंच असं बनवलं होतं, अरे जय भीमचं नाव जगी गाजत, आणि नाचा याला पोर पोरी नाही लाजत, गाणं भीमाचं गाणं भीमाचं, अरे भीमाचं गाणं डीजेला वाजत, हो भीमाचं गाणं डीजेला वाजत.
आणि हे गाणं देखील डीजेलाच वाजत होतं सगळीकडे अगदी.
हो, आणि वाजलं म्हणजे आमच्या आयुष्यातलं बाबासाहेबांचं गाणं हे फार मोठ्या लेवलला गेलेलं आहे. तसेच दैवत छत्रपतीसुद्धा, म्हणजे प्रत्येक महापुरुषांचं आम्ही गाणं गायलेलं आहे.
हो, आणि दैवत छत्रपती महाराजांबद्दल जर गाणं, महाराजांचं नाव आलं की पोवाडे सगळीकडचे सगळं आठवतं, पण हे गाणं असं सुचण्यामागचं म्हणजे सुचलं कसं आणि ते एवढ्या मस्त आहे, एकदम व्यवस्थित चालीवरती बसवणं, याच्यामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही रियाज केला?
ॲक्च्युली गाणं बनवतानाच हे आमच्या डोक्यात असतं, म्हणजे महापुरुषांचं असो, भक्तिगीतांचं असो किंवा कशाचंही गाणं असो, ज्या विषयावरती आपण गाणं बनवतोय ते कोणत्या प्रकारे पब्लिकपर्यंत व्यवस्थित पोचलं जाईल, मग ते नाचण्याच्या माध्यमातून असेल, म्युझिकच्या माध्यमातून असेल, रिदमच्या माध्यमातून असेल किंवा डीजेच्या माध्यमातून असेल, पण जो विषय आहे तो विषय पुरेपूर त्याच्या अंतःकरणापर्यंत पोचला पाहिजे. हा एक विषय डोक्यात धरून आम्ही गाणं बनवतो. म्हणजे ते गाणं मग नाचण्यासारखं होतं, सॅड गाणं तर मग एकदम मूड हाप असं गाणं होतं. प्रत्येक स्टाईलचं गाणं आपण बनवतो तसं.
बरोबर. महाराजांच्या गाण्याचा मुखडा आमच्या युवा संवादच्या प्रेक्षकांसाठी एकदा.
हे गाणं शरद कसबे म्हणून शिवनेरीच्या पायथ्यालाच एक कवी आहे, आमचा शिष्यच आहे तो, त्याने लिहिलं. त्याचं म्युझिक साजन विशाल आम्ही केलं व विशालच्या आवाजात रेकॉर्डिंग केलं गाणं. की शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला राजांचा अधिपती, सारा राजांचा अधिपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
खूप सुंदर गाणं आहे हे, मी बरेचदा ऐकले सुद्धा. परत आपण तुमच्या जीवन प्रवासाकडे येऊयात. एक साधारण तुम्ही पुण्यामध्ये आलात, पुण्यामध्ये कोणी नातेवाईक नव्हते हेही तुम्ही सांगितलं. मग आले त्या वेळेस तुमची राहण्याची वगैरे काय म्हणजे व्यवस्था कशी झाली? इथं कोण ओळखीचं होतं एकदम असं जवळचा मित्र वगैरे असे यांच्यापैकी कोण होतं का?
नाही, सुरुवातीला आम्ही केटरिंगमध्येच राहायचो, तिथंच झोपायचो. त्यानंतर मग ज्यावेळी माझे गुरुवर्य चंदन कांबळेंचा मला तपास लागला, त्यांची माझी भेट झाली, तेव्हापासून मी त्यांच्याच घरी, मग त्यांच्या घरी राहायचो. गुरुकुल पद्धत म्हणजे गुरुकुल पद्धत ती कुणालाही नव्हती, लय फार असे ठराविक शिष्य आहेत, त्या दोघा तिघांना आम्हाला गुरुकुल,
आणि तेच शिष्य गुरुचं नाव काढतात आणि गुरुचं नावही मोठं करतात, तेच हिट आहेत.
आणि तेच तेच हिट आहेत.
आणि <laughs> गुरुनं शिकवलं त्यात म्हणजे शिष्य एवढा मोठा झाला त्यातच त्यांचं समाधान असतं. एकूणच त्यांची कधी प्रतिक्रिया तुमच्यासाठी पहिलं गाणं हिट झालं वगैरे त्यावेळेस कधी फोनवरती किंवा समोर काय प्रतिक्रिया आली होती चंदन कांबळे सरांची?
ज्या ज्या वेळी बी माझं गाणं आलं, आणि त्यांची एक खासियत मला सांगण्यात आनंद वाटेल चंदन कांबळेंची, की ते कधीच कुणाचं गाणं ऐकत नाहीत. पण मी माझं भाग्य समजतो की माझं गाणं एखादं आलं, माझं लिखाण त्यांना फार आवडतं. हां, त्याचं लिखाण आहे बाबा, काय केलं, चल, हां मग साजनचं गाणं आहे, चल लाव. माझं गाणं ते ऐकतात आणि मला फार त्याचा अभिमान आहे. मला लय आनंद वाटतो की माझं गाणं ते ऐकतात. आणि ज्या त्यावेळी माझं कौतुक लगेच, एखादं गाणं जर माझ्याकडून रॉंग झालं असेल, एक दोन वेळा माझ्याकडून रॉंग गाणी झाली देखील, त्याची मला त्यांनी पहिल्यांदा कल्पना पण दिली होती की बाबा असं नको करू गाणी.
अच्छा,
पण
झाली.
माझं सळसळतं रक्त केलं. मग ज्यावेळी मला कळालं की बाबा नाही नाही ते खरंच गाणे रॉंग आहेत, मग त्यावेळी त्यांनी मला दाखवून पण दिलं, हो मी तुला बोललो होतो की ते रॉंग गाणे आहेत. मग तेव्हापासून, आणि मुळात मी पहिल्यापासून त्यांच्या शब्दाच्या पुढं नाही, त्यामुळं त्यांचा एक अभिमान वाटतो मला.
आत्ता येडेश्वरी जत्रेचा पिरियडही आहे, तर तुम्ही एक मागे गाणं केलं होतं की पालखी वाऱ्यावरनी आली, तर ते अगदी ते वातावरण तिथं तसंच असतं. पण हे गाणं एकदा आमच्या युवा समाजच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल आणि मी त्या
ॲक्च्युली लोक तिथं यात्रेमध्ये जातात म्हणजे त्या येडेश्वरीला बघायसाठी जातात. मग यात्रेमध्ये आपण आलो, 4-5 दिवस मुक्काम तिथं असतो.
आणि जर त्या येडेश्वरीचं दर्शन नाही झालं पालखी जाताना तर मग आपला काय उपयोग झाला असं लोकांना वाटतं. आणि हे मी ऐकलेलं आहे, कारण ती पालखी आली आली म्हणून सुद्धा जाती, ही फास्ट असतं तिचं वातावरण जरा, म्हणून ते एक मुकडा मला सुचला होता.
हो, अगदीच.
पालखी वाऱ्यावानी आली लगी नजरे आड झाली, पालखी वाऱ्यावानी आली लगी नजरे आड झाली, तिला बघाया अंतकरण दाटील, तिला बघाया अंतकरण दाटील, पण गर्दीमधून सुद्धा दिसली माझी येडा माय, तवा जीवाला माझ्या बरं वाटेल. जेव्हा तिला बघितलं तेव्हा कुठं मग जीवाला बरं वाटलं.
प्रत्येक भक्ताला ते बरं वाटतं, लांबून अगदी दर्शन झालं. <laughs> साजनजी, आपण आता खंडोबावरती एखादं गाणं केलं होतं का मागे, आणि भविष्यामध्ये चित्रपटामध्ये गाणं गाणार आहात का, किंवा आता एकूणच तुमच्या या काळामध्ये चित्रपटासाठी काही गाणी करण्याची तुमची मानसिकता आहे का, किंवा करणार आहात का?
तसे मी पिक्चर तर बरेच गायलेले आहेत, पण ते बाहेरच येत नाहीत पिक्चर.
आता मग
त्याचं एक दुःख आहे मला. लय पिक्चर गायले मी की मला सांगतात लोक, अहो हे पिक्चरचं गाणं आहे, तुमचा व्हॉइस पाहिजे असं तसं. गायले बरेच पिक्चर, पण एकही पिक्चर अजून आला नाही. आत्ता मध्ये एक आला पारधाड नावाचा, मला वाटतं त्या प्रीमियरला तुमचं चॅनल होतं, आणि तेवढाच एक चित्रपट माझा आलेला आता.
हां हां अच्छा,
बाकी सगळे मग येणार आहे, ट्रेलर आला आहे, प्रोमो आला आहे, चालू आहे, 5% राहिले, सेन्सॉरला गेला आहे, असलं मी आत्तापर्यंत ऐकत आलेलो आहे.
शूटिंग चालू आहे.
त्यामुळं अशी अपेक्षा आहे की साजन विशाल या जोडीला एक चांगला चित्रपट भेटावा, ही आमची एक लय मनापासून तळमळ आहे की जेणेकरून अजय अतुल यांना आम्ही फॉलो करतच जोडी बनवली, त्यांच्यापर्यंत एकदा जावं ही अपेक्षा आमची आहे, ही तळमळ आहे. आणि त्यांच्या थ्रू, त्यांच्या माध्यमातून एखादा चित्रपट जर भेटला आम्हाला तर आम्ही त्यांनी दिलेल्या संधीचं नक्कीच सोनं बनवू आम्ही.
साजनजी, एकूणच प्रवासामध्ये आईवडिलांचा सहभाग खूप महत्त्वाचा असतो, कारण तुम्ही गाव सोडलं तरी त्यांचं लक्ष तुमच्याकडे असतं. एकूणच आता तुम्ही एवढ्या मोठ्या उंचीवरती पोहोचलेले आहात गायनाच्या माध्यमातून, तर काय वाटतं त्यांना, कधी तुम्हाला जाणवलं त्यांच्या डोळ्यामध्ये काय दिसतं?
डोळ्यामध्ये म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर माझ्याकडे शब्दच नाहीत, आणि जर मग शब्द असतील तर मग इतके असतील की किती बोलावं काय मला समजणार नाही. पण एवढंच मी सांगेल की बाबा मला जन्म देणारे धन्य ती माऊली, धन्य तो पिता, आणि त्यांच्यामुळेच मी आज आहे आणि आयुष्यभर त्यांच्यासाठीच गाणं गाईल, त्यांच्यासाठीच माझा शेवट होईल.
तसंच आईवडील तर आहेतच, तसंच प्रेक्षक सुद्धा आपल्या जिव्हाळ्याचा असतो. तर तुम्ही जेव्हा माणसामध्ये गाणं गाता, म्हणजे एखाद्या जत्रेमध्ये वगैरे, तर तिथल्या त्या लोकांचा काय प्रतिसाद मिळतो तुम्हाला आणि तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्याशी संवाद साधता?
प्रेक्षक वर्गांचं प्रेम तर मला असं भेटलेलं आहे की काही गाणी माझी अशी भावनिक आहेत की ती लोकांना रडायला भाग पाडतं.